श्रीराम. आज आपण समर्थांनी परमार्थाबद्दल काय सांगितलं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दशक पहिला, त्यातला नवव्या समासात त्याचं नावच आहे परमार्थ स्तवन समास. ह्या समासातनं समर्थांनी त्यांचे काय विचार मांडलेत, म्हणजे खूप क्लॅरिटी दिली आहे. बघा, समर्थांनी आधी अनुभवलं आणि ते सांगितलं नंतर, म्हणजे ह्या ग्रंथरूपात आपल्याला त्यांनी मोठी देणगीच दिली आहे. त्यामुळे हे जे ज्ञान आहे त्यांनी दिलेलं ते अतिशय सत्य आहे, कारण ते अनुभवातनं आलेलं आहे. संतांचे वचन म्हणून सदैव सत्यच असतात. मग आता बघा, परमार्थ हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकलाय. परम अधिक अर्थ असं म्हणू शकतो आपण, म्हणजे सर्वश्रेष्ठ ज्ञेय वस्तू असाही त्याचा अर्थ होतो. परम म्हणजे काय? परम म्हणजे अनुपम, सर्वोत्तम, आणि अर्थ म्हणजे ध्येय. त्यामुळे संतांच्या दृष्टिकोनातनं पाहता परमार्थ म्हणजे काय? त्या सत्य वस्तूला जाणून घेणं, त्या ब्रह्माला जाणून घेणं, म्हणजे जे जाणल्याने काही जाणणं शिल्लक राहत नाही अशा परमवस्तूला जाणणं म्हणजे परमार्थ, हे संतांच्या मते. पण अजून एक अर्थी काय अर्थ होऊ शकतो बघा, की परम म्हणजे उत्तम आणि अर्थ म्हणजे द्रव्य किंवा संपत्ती किंवा फळ. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय लागतं? द्रव्य लागतं. पण कितीही गरजा भागवल्या तरी वासना तृप्त होतात का? नाही. पण सामान्य माणूस आपण काय करतो, त्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसा मिळवण्याच्या मागे राहत रा लागतो. पण हा विचार आपण कधी करत नाही की ह्या न थांबणाऱ्या वासना, आपण कितीही पैसे मिळवले तरी एक वासना तृप्त करूपर्यंत अजून एक वासना तिथे उभी असती, पुन्हा त्याच्या मागे लागणं. त्यामुळे ह्या क्षणाचा आनंद मनुष्य विसरत चाललेला आहे. त्यामुळे अशाश्वत संपत्तीने वासना तृप्त होत नाही. म्हणजे एक उदाहरण सांग, सामान्य माणसाला काय वाटतं, राजा किती सुखी आहे ना, कारण त्याच्याकडे खूप संपत्ती आहे, तो काय वाटेल ते घेऊ शकतो. पण राजाच्या वासना तृप्त आहेत का नाहीत ह्याच्यावर त्याची संतृप्ती आपण मोजू शकतो ना. त्याच्या जर वासनाच तृप्त नाही आहेत तर राजा कितीही धन असलं तरी राजा तृप्त असू शकतो का? म्हणूनच परमार्थी तो राजधारी, परमार्थी नाही तो भिकारी, असं परमार्थ ना तो राजधारी, परमार्थ नाही तो भिकारी, असं समर्थ एके ठिकाणी म्हणतात. म्हणजे ज्यांनी पण परमार्थ जाणला नाही, म्हणजे जीवनाचं खरं ध्येय जाणला नाही, तो भिकाऱ्याच्या समान आहे. म्हणजे स्वतःजवळ संपत्ती असून आत आहे ती संपत्ती, त्याला जाणायचं आहे, ते सोडून वारेमाप आपण त्याला कस्तुरी मृगासारखं स्वतःजवळ सुगंध ठेवून गंध ठेवून घेऊन वारेमाप दाही दिशाला कस्तुरी मृग जसं फिरत राहतं तशी अवस्था सामान्य माणसाची असती. त्यामुळे एकंदरच हा समास पाहता समर्थांना परमार्थ म्हणजे समर्थांच्या मते काय आहे, तर निस्पृहतेच्या ऐटीत जीवन जगणं म्हणजे परमार्थ. तिथे निस्पृहता पाहिजे, तिथे एक समाधान पाहिजे, वासनांना कुठेतरी लगाम घातलेली पाहिजे. म्हणजे इतरांसाठी निरपेक्ष भावनेनं केलेली सेवा म्हणजे परोपकार, म्हणजे भक्ती म्हणजे सुद्धा परमार्थ आहे. हे बघा, प्रपंच कधी परमार्थ होतो? तो अतिशय प्रेमाने, श्रद्धेने, कर्तव्यबुद्धीने, तटस्थपणाने जेव्हा आपण कृष्णार्पण बुद्धीने राम करता आहे म्हणून करतो तेव्हा तो प्रपंचच परमार्थ होतो. पण परमार्थात जर अहंकार शिरला, मी असं करते, मी परमार्थ करते, मी नाम घेते, मी भक्ती करते, तर तो परमार्थ सुद्धा प्रपंच होऊन जातो. त्यामुळे स्वतःला ओळखणं, निष्कपटतेने निष्कपट बुद्धीने इतरांसाठी काहीतरी करत राहणं आणि संसार सुद्धा सुखाचा करणं म्हणजे सुद्धा परमार्थ आहे. त्यामुळे हा समास पाहता असं वाटून गेलं की समर्थांना असं सांगायचं असेल की एकंदर परमार्थ हा वृत्ती सुधारण्याचा मार्ग आहे. दिने दिने आपण शिकतच राहतो. त्यामुळे खऱ्या अर्थाने परमार्थ काय आहे, काय वाटतंय समर्थांना, आपण जाणून घेऊया. एकूण सत्तावीस आहे त्याच्यात ओव्या. सुरुवातीलाच त्यांनी त्याचा श्रेष्ठपणा सांगितला आहे. त्यामुळे ते म्हणतात, आता स्तवू हा परमार्थ जो साधकांचा निजस्वार्थ, नांतरी समर्थामध्ये समर्थ योग हा श्रीराम म्हटलंय. म्हणजे आता मी परमार्थाचं गुणवर्णन करतो असं त्यांनी सांगून ह्याची सुरुवात केलेली आहे. म्हणजे कसा आहे परमार्थ सांगताना ते म्हणतायत तो अतिसोपा पण आहे आणि रोकडा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे ख-, खरं बघितलं तर परमार्थ अत्यंत सोपा आहे, पण कधी जेव्हा आपण सत्संगतीत राहतो, सद्गुरू बोधाप्रमाणे चालण्याचा, आचरणाचा त्या बोधाचा प्रयत्न करतो. नुसतं सद्गुरूच्या सहवासात राहून काय उपयोग, त्यांच्या बोधाप्रमाणे जो वागतो तोच त्याचा आवडता शिष्य असतो. आचरणात उतरवण्याची धडपड त्याला गुरूंना शिष्याच्या ठाई दिसली पाहिजे. त्यामुळे जेव्हा आपण गुरुबोधाप्रमाणे आचरण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो परमार्थ सोपाहून आपल्याला गवसायला लागतो. म्हणून ते म्हणतात, नाना साधनाचे उधार हा रोकडा ब्रह्मसाक्षात्कार, वेदशास्त्री जे सार ते अनुभवास ये श्रीराम. आहे तरी परमसुगम परिजनासे झाला दुर्गम, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे श्रीराम. आपल्याला जर एखाद्या गोष्टीची चवच कळली नाही, आपण ती खाऊनच बघितली नाही तर आपल्याला त्याची किंमत, म्हणजे ती चव वर्णनात्मक आपण पुस्तकात वाचू शकू हो, पण ते खरं कसं आहे हे आपल्याला स्वतः खाऊन अनुभवल्यावर, ती चव घेतल्यावरच कळतं ना. त्यामुळे संत समागम केला तर तो सहज वश होतो, पण आपण तो प्राप्त करून घेण्याचं हे वर्म आपलं चुकताय सामान्य लोकांचं. त्यामुळे तो आपल्याला काय वाटतो, अय परमार्थ म्हणजे अति काहीतरी वेगळा आहे बाबा, कठीण आहे बाबा. तसं समर्थांना सांगायचं नाही आहे. कुठल्याही संतांनी प्रपंच सोडून द्या असं सांगितलं नाही आहे. प्रथम प्रपंच करावा नेटकाच सांगितलं आहे. आपण प्रपंच जर राम करता आहे, राम त्याला सगळं करते पण देऊन करायला लागलो तर तिथे परमार्थच झालं ते. इतकं आपण ते सोपं करून त्या दृष्टीनं बघावं असं इथे समर्थ सांगतायत बघा. त्यामुळे परमार्थाला आपण सोपं करून जर पाहायचं असेल तर सत्संगती हवी, सत्समागम हवं आपल्याला. पुढे त्यांनी परमार्थाचं वर्णन करताना सांगितलंय की साधन नाना प्रकारचे आहेत, पण ती सर्व कशी आहेत, उधारीची आहेत. म्हणजे दुसऱ्यांच्या अनुभवातनं किंवा दुसऱ्यांच्या चष्म्यातनं आपण जग पाहिल्यासारखं हो, स्वतः तो चष्मा घालून कसं दिसतं ते आपल्याला पाहायला पाहिजे ना. त्यामुळे अनुभवसिद्ध ज्ञानाला फार महत्त्व आहे. म्हणजे तार्किक दृष्टीने परमार्थ ब्रह्मस्वरूपच आहे, अखंड अक्षय आहे, अपार आहे आणि उदंड आहे. पण सर्वत्र ते भरलेलं असलं तरी आपली दृष्टी तशी नसती. ती दृष्टी देण्यास इथे सद्गुरू माऊली आपल्याला पाहिजेत. म्हणजे मार्गदर्शन उत्तम पाहिजे. नुसतं मार्गदर्शन मिळून उपयोग नाही, ते जाणण्यासाठी तसं आचरून पाहायला हवं, ते अनुभवून पाहायला हवं, त्याचा प्रयोग आपण आपल्यावर करून पाहायला हवा असं इथे सांगितलेलं आहे समर्थांनी. हृदयस्थ आत्मारामाकडे जर पोहोचण्याचा आपला ध्येय असेल तर हा एक उत्तम गुप्त मार्ग आहे असं त्यांनी सांगितलंय. आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगी समर्थ, इतरांचा हा गुह्यार्थ सहसा न कळे श्रीराम. म्हणजे काय, तेवढी साधना जे करतात ते परमार्थ जाणतात, त्याच्यासाठी कष्ट आहेत, तपश्चर्या आहेत. तर एकदा गवसलं की संत कसे निरंतर चोवीस तास आनंदाची अनुभूती घेत असतात, ती अनुभूती आपल्याला जर चाखायची असेल तसं आपलं अंतःकरण आपल्याला शुद्ध केलं पाहिजे, संतांच्या वचनाप्रमाणे आचरण केलं पाहिजे, कारण आचरण केल्याशिवाय गुरुचरण दिसत नाहीत, हे मात्र अगदी म्हणजे सत्य आहे. आणि परमार्थाबद्दल सांगताना ते सांगतात ते कसं आहे, तर चोरीला जात नाही. पहा, ते काही केला चोरीला जात नाही, याला कोणाकडूनही भय नाही आहे परमार्थाला. म्हणजे राजा काय, अग्नी काय, श्वापद काय, कोणाकडूनही त्याला म्हणजे भय नाही आहे, ते चोरीला जाऊ शकत नाही.
आणि ब्रह्म कसा आहे? ब्रह्म चळ आहे, चळ नाही आहे, अचल आहे. तो सदैव स्थिर असतो. परमार्थ ही स्वतःचीच ठेव आहे. म्हणजे स्वतःला स्वतःचा आता आपल्याला शोध घ्यावा लागेल, पण ते शोध घेताना गुरु अंजने वीण परमार्थ काय आपल्याला गवसणार नाही, ते आपल्याला इथे त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे. जेही शोधून पाहिला त्यासी अर्थ सापडला, एरा असोनी अलभ्य झाला जन्मोजन्मी श्रीराम. अपूर्वता या परमार्थाची वार्ता नाही जन्म मृत्यूची, आणि पदवी सायोज्यतेची सन्निधची लाभे श्रीराम. माया विवेके समावळे सारा सार विचार कळे, परब्रह्म तेही निवळे अंतर्यामी श्रीराम. पुढे असं ते म्हणताना म्हणतात, पूर्वी जे मोठे मोठे ज्ञानी होऊन गेले त्यांचे देखील परमार्थ हेच ध्येय होतं आणि ते अतिशय गूढ स्वरूपात आहे म्हणून त्याला परमार्थ असं देखील म्हटलेलं आहे. जो त्याचा शोध घेतो त्याला तो सापडतो. म्हणून सांगते ना, शोध घेतला पाहिजे म्हणजे कष्ट केले पाहिजेत. दुसऱ्यांच्या पाऊल खुणा असतात त्याच्यावर पाऊल ठेवून जाणं आणि रस्ता शोधणं खूप शोप सोपं आहे बाबा. आपली वाट आपल्याला काढताना काटे कुठे लागतात, जंगलात रस्ता आपण विसरून जातो, भरकटतो, पण तो एकदा गवसला, आपल्याला काय पाहिजे ते सापडलं की तो परमार्थ गवसलेला आनंद तो खूप वेगळा असतो आणि तो आपल्यालाच शोधायचा असतो. कितीतरी वेळेस तो जवळ असून सुद्धा आपल्याला म्हणून सापडत नाही, कारण आपण तसं आचरण करत नाही. हा मोठा विलक्षण आहे हो परमार्थ. त्याच्यापाशी जन्म मृत्यू या कालाधीन घटनांचा मागमूस सुद्धा नाही आहे, सगळ्यांच्या परे आहे तो. शिवाय त्याच्यामुळे सायुज्य मुक्तीची पदवी आपल्यापाशीच आपल्यालाच लाभते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की सगळं काही आपल्या जवळच आहे. आणि आता बघा, आत्मानात्म विवेक हृदयामध्ये जेव्हा प्रगटतो, अनुभवास येतो, तेव्हा ह्याची स्पष्टता जास्त होते. विवेक जागृत झाला की सत्य काय असत्य काय, कुठं थांबावं, कुठवर जावं याची आपल्याला जाणीव होत जाते. अनंत ब्रह्म जिकडे तिकडे अनंतपणे आपल्याला तेव्हा अनुभवास यायला लागतात. म्हणजे एक बाउंड्री कट करून त्याच्या पलीकडे जायचे आहे. सगळ्यांच्या परे जेव्हा आपण बघायला बघायला शिकतो तटस्थपणे, तेव्हा आपण प्रत्येकातला दैवत्व हेरायला लागतो आणि त्या सत्यवस्तूचा शोध घेण्याचा मार्ग म्हणजेच परमार्थ आहे. आपल्याला प्रपंच तेव्हा हे गवसल्यावर काय वाटतो? खोटा वाटतो, मायेचा पसारा काय आहे? ती केवळ माया कल्पना आहे असं आपल्याला वाटायला लागतं. आणि तेव्हा आपण काय करतो, विवेकाच्या सामर्थ्याने शुद्ध त्या आत्मस्वरूपाचं अंतर्यामी दर्शन घ्यायला लागतो. म्हणजे त्या मार्गाला एकदा चिकटून सत्संगती धरून गुरुबोधाप्रमाणे चालायला लागल्यावर काय सुंदर जीवन फुलून जातं बघा. त्यामुळे ते म्हणतात, ब्रह्म भासले उदंड, ब्रह्मी बुडाले ब्रह्मांड, पंचभूतांचे थोतांड, तुच्छ वाटे श्रीराम. जेव्हा हे गवसलं सगळं, त्याच्या पुढं काय आहे? तुम्ही ब्रह्मस्वरूपी लीन झाल्यावर, ते परम अर्थ तुम्हाला कळल्यावर, सत्य काय आहे ते कळल्यावर सगळं तुच्छच वाटणार ना. कारण लिमिटेशन आहेत हे पंच आपल्या पंचेंद्रियांनी जे आत घेतो त्याला लिमिटेशन आहेत, पण ह्याच्या सगळ्यांच्या परे जेव्हा तुमचं मन व्यापित होऊन बघायला लागतं तेव्हा खरा परमार्थ काय आहे तो आपल्याला गवसतो. ऐसा हा परमार्थ जो करी त्याचा निज स्वार्थ, आता या सामर्थ्यास हे आता या समर्थास समर्थ किती म्हणून म्हणावे श्रीराम. त्यामुळे ते म्हणतात या परमार्थामुळे ब्रह्मादिकांना विश्रांती मिळते, समाधान लाभते. त्यानेच ज्ञानीपुरुष परब्रह्माशी एकरूप होऊन जातो. सिद्ध, साधू आणि महात्मे यांना परमार्थ विसावा देतो. सात्विक सामान्य माणसाने जर सत्संगती धरली तर त्यांनाही शेवटी असाच विसावा मिळेल. बघा, संगतीला फार महत्व आहे. सत्संगती धरली की नकळत त्यांच्या सहवासात राहून राहून आपण त्यांच्याप्रमाणे आधी उत्सुकतेने ते का बोल कसे बोलतात, कसे वागतात, ते काय खातात, काय पितात, ते बोलतात तसे वागतात की नाही ह्याचं निरीक्षण करायला लागतो, त्यांचं परीक्षण करायला लागतो. नकळत बघता बघता म्हणजे चंदनाच्या झाडाच्या आसपासची माती कशी चंदनाच्या वासाने सुगंधित होऊन जाते, तसं तसं ह्या परमार्थ खऱ्या अर्थाने जाणणाऱ्या माणसांच्या सहवासात गेल्यावर आपोआप ते परमार्थ गवसायला लागतं. आणि जो विसावा, जो विसावा म्हणजे ब्रह्मानुभूती, ते सत्य जाणल्यावर जी आत्मानंदाची स्थिती संत सज्जन अनुभवतायत ती स्थिती, तो विसावा तुम्हीही जाणाल एवढं कॉन्फिडेंटली इथे आपल्याला समर्थ सांगतायत. त्यामुळे परमार्थाचं सर्वसाधारण कार्य काय हे सांगताना ते म्हणतात, परमार्थ मनुष्य जन्मान जन्माचं सार्थक करतो. हे बघा, नराचा नारायण व्हायचं म्हणजे काय आहे? जपाची माळ घेऊन नुसतं बस म्हणून कुठले संत सांगत नाहीत. दिने दिने आपण अनुभवातनं शिकत जातो. जीवन म्हणजे काय? अनेक अनुभवांची एक सरमालिका आहे. त्या अनुभवांना तटस्थपणे जेव्हा आपण बघतो, ज्या अनुभव सार रूपात आहेत, जे आत घेण्यासारखे आहेत, त्या अनुभवांना आपण अजून वृद्धिंगत करत जातो आणि अजून अन-, समृद्ध होत जातो. असं दिने दिने आपल्याला उन्नत करत जाणं म्हणजे परमार्थ मार्गावर वर वर जाणं. असं झाल्याने आपलं जी-, जीवना-, जीवनाचं सार्थक होतं. बघा, आपणच पाच वर्षाखाली कसे होतो हे जेव्हा आपण बघतो तेव्हा त्या अनुभवातनं आपण शिकून सावरून तावून सुलाखून वाईट अनुभवातनं काय करायचं असं कधी ते वाईट अनुभव आले की अनुभव घ्यायचा आणि त्या गोष्टी पुन्हा रिपीट होऊ नयेत हे ध्यानात ठेवून आपण टाकून नव्याने त्या चुका सावरून घेऊन जसे पुढे जातो तसं जीवनातनंच प्रपंचातनंच हे सगळं शिकायचं आहे. परमार्थ तापसांना आश्रय देतो, साधकांना आधार देतो असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या भवसागरातून कसं पार पडावे हे परमार्थच सांगतो. म्हणजे फार कन्फ्युजन करतात खूप लोक, परमार्थ आणि प्रपंच वेगळा आहे असं काही नाही आहे. कुठलीही गोष्ट हे बघा, प्रपंचात तटस्थपणा हवा आणि राम करता हा भाव हवा. मी माझ्यासाठी हे काही करत नाही आहे. हे बघा, आता घरी पाहुणे रावळे येणार असलं तर आपण तो स्वयंपाक किती नीटनेटकेपणाने करतो का? प्रेझेंटेबल वाटावं, आलेल्या माणसांना बरं वाटावं. जर तिथे भाव असेल, मी जे प्रत्येक गोष्ट करते ते माझ्या गुरुबोधाप्रमाणे करते आणि माझे गुरु मला पाहतायत मी नीट वागतीये की नाही, हा भाव असल्यावर ती प्रत्येक कृती रामार्पण बुद्धीने केली जाते आणि त्याला जाऊन ती सेवा पोचती. तुमचा स्वयंपाकसुद्धा नैवेद्या समान होतो, तुमची प्रत्येक कृती त्याला जाऊन पोचती. त्यामुळे मला असं म्हणायचं होतं की परमार्थात तुमची राम करता ही बुद्धी असल्यावर ते तर छानच आहे. म्हणजे प्रपंच करता करता तुम्ही राम करता ही बुद्धी, स्वतःला मोठेपणा न देता सगळं मी राम करतो आणि मी फक्त एक व्हेकल आहे, एक वाहन आहे, माझ्यामार्फत परमेश्वर हे करून घेतो. म्हणजे अहंकार टाकून तुम्ही कृती करत गेलात तर तुमचा दिननित्याचा प्रपंचच परमार्थासमान होऊन जातो. हेच मुख्य गमक आहे की ते काहीतरी आपण वेगळं करतो असं नाही. आपल्याला एक फिक्स्ड दैनंदिनी हवी, ठराविक वेळेला उठणं, आपल्याला हे साधन करायला शरीर माध्यम खरु धर्म साधनम, हे शरीर दिलेलं आहे परमेश परमेश्वराने साधन करण्यासाठी, ध्येय गाठण्यासाठी. तर ध्येय आपल्याला कळलं की परमार्थ साधणं समजून घेणं, स्वतःला तू कोण आहे समजून घेणं, जीवनाचं ध्येय समजून घेणं, त्याचा मुख्य पाया हा परमार्थ मार्ग आहे. ह्याच्यावरनं चाललं की ती चिरविश्रांती काय असती संतांनी अनुभवलेली, ती तुम्हाला मिळणार आहे निश्चितपणे. इथं समर्थांनी अनुभवून सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्याला परमार्थ साधला तोच खरा राजा होय, असं इथे किती सुंदर सांगितलंय बघा. परमार्थ तापसांसी थार, परमार्थ साधकांसी आधार, परमार्थ दाखवी पार भवसागराचा, परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी, हा परमार्थाची सरी कोणास द्यावी श्रीराम, अनंत जन्मीचे पुण्य जोडे तरीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा तुडे अनुभवासी श्रीराम. शेवटी आपली जर पूर्व पुण्याई असेल तर सगळ्यांचे पावलं वळतात का? सगळ्यांना हे माहितीच आहे ना. कुठली तरी एक शक्ती आहे बघा, त्याच्यामुळे हे ब्रह्मांडातल्या ह्या सगळ्या क्रिया सुसूत्रतेनं चालत राहिले. तिथं सरेंडर होत नाही आपण, तिथं शरणागती प्रपत करत नाही. त्यामुळं अनुभवायची अधिदृष्टी पाहिजे, शरणागती पत्करली पाहिजे, न कंटाळता सतत साधन केलं पाहिजे, तर तो परमेश्वर गवसणार ना, ती सत्यवस्तू गवसणार ना. ती कुठं बाहेर नाही आहे, ती आत आहे. कधी कळणार? जेव्हा आपण तो ती तपश्चर्या करतो, संतांप्रमाणे त्यांच्या बोधाप्रमाणे आचरण करतो, अनुभवतो, सातत्य टिकवून न कंटाळता त्या मार्गावर स्थिर राहतो, तेव्हा ते आपल्याला गवसतं. म्हणून परमार्था समन काहीही नाही आहे, त्याच्या बरोबरी करणारी कुठलीही वस्तू या जगात नाही आहे, असं समर्थ इथे म्हणतात. अनेक जन्मांची पुण्याई त्यामुळे असल्याशिवाय आपली पावलं उत्सुकता तरी निर्माण झाली पाहिजे ना, संत सत्संगती मिळाली पाहिजे ना, सगळं आपली पुण्याई असल्याशिवाय हे होत नाही. परमार्थ न करणाऱ्याला इथे समर्थाने मूर्ख समजावा असं सांगितलेलं आहे. शहाणाने परमार्थ करावाच हा त्यांनी आग्रह धरलेला आहे. म्हणतात, जेणे परमार्थ ओळखिला तेणे जन्म सार्थक केला, येर तो पापी जन्मला कुलक्षया कारणे. श्रीराम. म्हणजे जो मनुष्य परमार्थ जाणतो आणि आचरणात आणतो हे फार महत्त्वाचं आहे. आचरणात आणण्याला फार महत्त्व आहे. तोंडपाठ गीता असून काय उपयोग, तो तोंडपाठ ह्या ओव्या दासबोधातल्या असून काय उपयोग? माऊली म्हणून काय म्हणते, एक तरी ओवी अनुभवावी. अनुभवल्याशिवाय काय खरं परमार्थ आपल्याला गवसणार नाही. त्यामुळे आचरण शुद्ध पाहिजे, अंतःकरण शुद्ध पाहिजे, त्यासाठी अंतःशुद्धी पाहिजे, बहिशुद्धी पाहिजे. त्यामुळे सतत साध सावधान राहून आपलं आचरण शुद्ध करत आपल्याला जायचं आहे. भगवंताची प्राप्ती करून न घेता जो संसारामध्ये क्षीणतो तो मूर्ख असतो, त्याचे तोंडसुद्धा पाहू नये इथे असं सांगितलं आहे. म्हणून चांगल्या माणसाने परमार्थाच्या नादी लागावे आणि आपल्या शरीराचे सार्थक करावे, भगवंताची भक्ती करून आपल्या शरीराचे सार्थक करावे. त्याचप्रमाणे भक्तांची भक भगवंताची भक्ती करून आपल्या पूर्वजांचा पण उद्धार करावा असं सत्ता सत्ताविसाव्या ओवीत सांगून त्यांनी परमार्थाचं थोडक्यात पण अतिस्पष्ट वर्णन केलेलं आहे. भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे, पूर्वजास उद्धरावे, हरिभक्ती करून श्रीराम. त्यामुळे आपल्याला आता कळलंय की जर आपल्याला जीवनाचं ध्येय काय हे समजून घ्यायचं असेल तर संसार सोडायची गरज नाही आहे. संसार उत्तम करणं, राम करता हा भाव ठेवून करणं, गुरुबोधाप्रमाणे आचरण करणं, दिने दिने स्वतःतली प्रगती पाहत राहणं, जगाला दाखवायचं नाही आहे, लोकांना सुधारायचं नाही आहे, स्वतःलाच दिने दिने उन्नत करत उन्नत करत जाणं आणि त्या सुंदर अनुभवात, त्या सुंदर आत्मानंदाच्या स्थितीत, ज्या स्थितीत संत सदैव असतात ती अनुभूती घेणं म्हणजे खरं परमार्थ आहे. त्यामुळे परमार्थ हा वृत्ती सुधारण्याचा मार्ग आहे. जय जय रघुवीर समर्थ.